सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता दळवी यांनी आता कृष्णाला घराच्या बाहेर काढलेलं असतं, तेव्हा दरवाजाकडे बघत आता कृष्णाला अंकुरची आठवण येऊ लागते. तेव्हा आता पटकन दळवी हा त्याच्या बायकोसोबत आता दरवाजा बंद करतो. तर आता इकडे सिंधू ही तेथून जाऊ लागते. तेव्हा आता सिंधूला राघवचे बोलणे आठवते. राघवने सांगितलेलं असतं की तू हसत राहावी हेच मला कायम वाटतं. राघवने सांगितलेलं असतं की जोपर्यंत आपल्याला आपली गोष्ट भेटत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचे आणि कायम हसत राहायचं, कारण प्रयत्न करणाऱ्यांची मदत स्वतः देव करतो, असे राघवचे बोलणे आता सिंधूला आठवते. पुन्हा आता सिंधू ही माघारी फिरते आणि दळवींच्या घराची बेल वाजवते. पुन्हा आता दळवी दरवाजा उघडतो आणि सिंधूला बघताच आता दळवी म्हणतो की अजून आता कोणती धमकी द्यायला आलात? तर सिंधू आता दळवींना हात जोडते. हात जोडून सिंधू म्हणते की मी हात जोडून तुम्हाला विनंती करायला आले की प्लीज मला माझ्या अंकुरला एकदा बघू द्या. तेव्हा ते ऐकताच दळवी आता त्याच्या बायकोकडे बघतो. सिंधू म्हणते की ज्यावेळेस आमचा अपघात झाला त्यावेळेस तो ताना होता, तेव्हापासून मी त्याला बघितलं नाही. आता तो मोठा झाला असेल आणि कसा दिसत असेल असा विचार माझ्या मनात येतोय. तो आता कसा दिसत असेल मला माहीत नाही. तेव्हा मी विनंती करते की एकदा प्लीज मला त्याला बघू द्या. दळवींची बायको म्हणते की एकदा सांगितलेलं तुम्हाला कळत नाही का? सिंधू म्हणते की तुम्हाला वाटणारी भीती मला समजते. सिंधू म्हणते की पण मी तुम्हाला वचन देते की मी तुमच्या संकेतला तुमच्यापासून लांब करणार नाही. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि प्लीज मी त्याला काही सांगणार नाही. प्लीज तुम्ही मला एकदा त्याला बघू द्या, असं आता सिंधू काकुळतीने विनंती त्यांना करते. आणि आता सिंधू त्यांना सांगते की मी तुम्हाला बाप्पाचं वचन देते. दळवीच्या बायकोला आता सिंधू म्हणते की तुम्हीसुद्धा एक आई आहात, तेव्हा एका आईने दुसऱ्या आईला दिलेलं वचन तुम्ही समजू नाही शकत का? हात जोडत पुन्हा सिंधू म्हणते की फक्त मला माझ्या संकेतला एकदा बघू द्या, त्यानंतर मी इथून निघून जाईल. सिंधू म्हणते की आमचा अपघात झाल्यानंतर काल मला कळलं की आमचं बाळ जिवंत आहे म्हणून, तेव्हा प्लीज मला एकदा बघू द्या. माझी काय अवस्था झाली हे तुम्ही समजू शकता ना? अहो 9 वर्ष झाले मी माझ्या मुलाला बघितलं नाही. मी तुम्हाला विनंती करते फक्त एकदा प्लीज मला त्याला बघू द्या, असे आता सिंधू पुन्हा आता दळवींना बोलते. रडतच सिंधू म्हणते की तुम्हाला माझ्या जागी एकदा ठेवून बघा ना, मी तुम्हाला प्लीज विनंती करते. आणि सिंधू रडू लागते. तेव्हा कुठे दळवींची बायको म्हणते की ठीक आहे, पण तुम्ही फक्त त्याला एकदाच बघू शकता. आणि अखेर दळवींची बायको सिंधूला आतमध्ये येण्यासाठी सांगते. तेव्हा सिंधू खूप खुश झालेली असते आणि डोळे पुसत सिंधू आता आतमध्ये जाऊ लागते.
इकडे आता रिषभ त्याच्या बेडरूममध्ये केस विंचरून ऑफिसला जाण्यासाठी आवरत असतो. पटपट त्याच्या फाईला त्या बॅगमध्ये ठेवू लागतो. तेवढ्यात रिषभ अशी हाक मारून रेश्मा आता रिषभचा टिफिन घेऊन तिथे येते आणि म्हणते की रिषभ, हे घे तुझा टिफिन. तर पटकन रिषभ आता रेश्माला हात धरून आपल्याकडे ओढतो. तेव्हा हसतच रेश्मा म्हणते की अरे रिषभ, काय करतोयस? तर रिषभ म्हणतो की माझ्या बायकोचा हात धरतोय. रेश्मा म्हणते अरे रिषभ, कुणीतरी येईल. तर रिषभ म्हणतो की येऊ दे ना मग, मी कुणालाच नाही घाबरत. रिषभ म्हणतो की अगं रेश्मा, किती दिवसांनी मी तुझा हात पकडला आणि तू किती गोड दिसते, असे म्हणत आता रिषभ त्याचे दोन्ही हात रेश्माच्या गळ्यात टाकतो. त्यानंतर आता पुन्हा जुन्या गोष्टी आठवत रिषभ म्हणतो की अगं रेश्मा, मला आता माझाच राग येतोय. तेव्हा आता रेश्मा म्हणते की रिषभ, मी तुला काय सांगितलं, जुन्या गोष्टी डिलीट करून टाकायच्या. रेश्मा म्हणते की जशा मी डिलीट केले ना तशा तू सुद्धा डिलीट कर. आणि रेश्मा जाऊ लागते. पुन्हा आता रिषभ हा रेश्माचा हात पकडतो आणि म्हणतो की बरं रेश्मा, केल्या मी डिलीट. रिषभ म्हणतो रेश्मा, आता मी एक क्षणही तुला माझ्यापासून दूर करू शकत नाही. तेव्हा आता रेश्मा रिषभचे हात काढत म्हणते की तुला आता सगळ्या ठिकाणी माझाच भास व्हायला लागलाय का? आणि आता नाही तुला उशीर होत का जाण्यासाठी? मी जर टिफिनला थोडा जरी उशीर केला असता तर मला माझ्यावरती चिडला असतास तू. हे बरं आहे रिषभ तुझं, असे आता रेश्मा रिषभला बोलते. रिषभ आता रेश्माला खाली बसवतो आणि म्हणतो की रेश्मा, आज माझा जाण्याचा मूडच नाहीये. रेश्मा म्हणते की मग नको जाऊ ना. तेव्हा आता रिषभ म्हणतो की नसतो गेलो ग, पण ते कुणाल भैया आहे ना, त्यांचं एक महत्त्वाचं काम आहे. रिषभ म्हणतो त्यांच्यासोबत महत्त्वाची मीटिंग आहे, ती जर नसती तर मी खरंचच गेलो नसतो. रेश्मा म्हणते की नसता गेला तर घरात बसून झोपा काढल्या असत्यास का? पुन्हा आता रिषभ हा रेश्माच्या अगदी जवळ जाऊ लागतो. तेव्हा रेश्मा आता रिषभला ढकलते. पटकन आता रिषभ त्याची कंबर लचकल्याचे नाटक करतो. तर रेश्मा पुन्हा आता रिषभला धरते आणि म्हणते की अरे रिषभ, काय झालं, तुला त्रास होतोय का? आणि आता रिषभ म्हणते की मी डॉक्टरांना फोन करू का रिषभ? पण रिषभ हसू लागतो. तेव्हा आता रेश्मा म्हणते की रिषभ, अरे काय हे, मला घाबरवलंच ना तू. पुन्हा आता रिषभ हा रेश्माला पकडतो. तेव्हा आता रेश्माला पुन्हा जवळ घेत रिषभ म्हणतो रेश्मा, थकलोय ग मी. आणि आता तोंडावरती होटावरती बोट ठेवत आता रिषभ म्हणतो की मला याची गरज आहे. रेश्मा म्हणते रिषभ, असं काय करतोयस, दरवाजा उघडा आहे, कुणीतरी येईल. तर हात धरत रिषभ म्हणतो रेश्मा, तू खूप सुंदर दिसतेस. तर रेश्मा आता खुश झालेली असते. आणि आता रिषभ रेश्माच्या अगदी जवळ जाऊन किस घेऊ लागतो. तेवढ्यात दरवाजातून ऋतुजा तिथे त्यांना बघते आणि ऋतुजा मनातून खुश झालेली असते. ऋतुजा हळूच खोकरते. तर पटकन आता रिषभ आणि रेश्मा बाजूला होतात. रेश्मा म्हणते की आई, मी चादर नीट करत होते. पुढे आणि समोर येत आता ऋतुजा म्हणते की मी कुणाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? रिषभ म्हणतो आई, मी येतो. तर रिषभला थांबवत ऋतुजा म्हणते की मी सगळं ऐकलं बरं का. आणि रेश्माकडे बघत म्हणते मी सगळं बघितलं सुद्धा.
तेव्हा आता रिषभ आणि रेश्माला मिठी मारत ऋतुजा म्हणते की अगं बाई माझे पिल्लं, आणि खुश राहा बरं का, तुम्ही खुश तर आम्हीसुद्धा खुश. ऋतुजा म्हणते की तुम्हा दोघांना एकमेकांच्या असे अगदी जवळ आलेलं बघून मला खूप आनंद झाला आणि तो मी शब्दात नाही सांगू शकत. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की चला तर. रिषभ म्हणतो मी येतो. ऋतुजा म्हणते की वेळ मिळाला तर ऑफिसमधून रेश्माला फोन कर बरं का. रिषभ म्हणतो की आई काहीही काय तुझं. आणि रिषभ आता निघून जातो. तेव्हा ऋतुजा आता रेश्माकडे बघत म्हणते की रेश्मा, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. एवढा काही तुमच्या नात्यामध्ये दुरावा आला तरी तू सोडून नाही गेलीस. पटकन आता ऋतुजा ही रेश्माला मिठी मारते आणि म्हणते की आता वहिनी साहेबांना मी स्वतः सांगणार आहे, आदर्श सून फक्त माझीच आहे. तेव्हा आता रेश्मा देखील खूप खुश झालेली असते. इकडे आता संकेतची वाट बघत आता सिंधू ही दळवींच्या घरामध्ये बसलेली असते. तेवढ्यात दळवी तिथे येतात. पुन्हा आता दळवी एकटे आलेले बघून सिंधूला मोठा धक्का बसतो आणि सिंधू दळवींकडे बघू लागते. आणि आता दळवींकडे बघत सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. पण तेवढ्यात आता दळवीच्या बायकोच्या पाठीमागून संकेत तिथे आलेला असतो आणि त्याला बघताच आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि सिंधूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ज्यावेळेस मधूची डिलिव्हरी झाली त्यावेळेस अंकुरचा कसा जन्म झाला आणि हाच आपला अंकुर आहे असं आता सिंधूला वाटून सिंधू ही आनंदाने आता रडू लागते. अंकुरचा जन्म झाल्यानंतर आपण अंकुरला कसे राघवकडे दिले हे देखील आता सिंधूला आठवते. सिंधूने राघवला म्हटलेले असते की राघव आपलं बाळ. तेव्हा आता राघवने अंकुर आणि सिंधूला जवळ घेऊन कसा सेल्फी काढला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता राघवने कसे सिंधूला स्माईल करायची सांगितली आणि कसा सेल्फी काढला हे सर्व क्षण आता सिंधूला आठवतात. राघव म्हणतो की हा आपल्या अंकुरसोबत आपला पहिला फोटो आणि हा या भिंतीवरती असा लागणार आहे. तेव्हा आता ते सगळे आठवून सिंधू ही संचेतला तिच्याकडे बोलावते आणि दोन्ही हात संकेतकडे करते. पण आता संकेत काही सिंधूला ओळखत नसतो आणि सिंधूकडे यायला संकेत नकार देतो. तेव्हा सिंधूला खूप वाईट वाटतं आणि आता पटकन सिंधू उठून उभा राहत संकेतकडे येते. संकेतचा चेहरा आता सिंधूने आपल्या दोन्ही हाताने हातात धरलेला असतो आणि सिंधू आता रडत असते. सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने आता सिंधू ही संकेतला मिठी मारते. तेव्हा आता दळवींना देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे काकू ही आता रेश्माच्या बेडरूममध्ये येते. तर ऋतुजाने आता रेश्माला मिठी मारलेली बघताच काकू ही अवाक होते. तेव्हा त्यांच्याकडे बघत काकू म्हणते की तुमची जर गळा भेट झाली असेल तर आपण आता एका महत्त्वाच्या विषयावरती बोलूय का? काकूकडे बघत ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब या ना, आणि काय बोलायचं तुम्हाला? तेव्हा काकू दरवाजा बंद करून आतमध्ये येत म्हणते की ऋतुजा, काकू म्हणते की राघव त्या चोरटीसोबत लग्न करणार आहे आणि घरात लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे, तेव्हा आता आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, अहो आता आपण करायचं तरी काय? राजश्री वहिनी देखील घरातच आहेत. काकू म्हणते की अरे, राघव हा राजश्रीला घेऊन हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेलाय आणि रत्नाकर देखील आता पेढीवर गेला, तेव्हा या तिघांपैकी घरात कोणीही नाहीये, तेव्हा आता काय करायचं ते आपण ठरवू शकतो. तर ऋतुजा म्हणते हो. रेश्मा म्हणते की काकू, राघव भाऊजी आणि कृष्णाच्या लग्नाला तुम्ही स्वतः परवानगी दिली होती ना? काकू म्हणते की ते मी फक्त नाविलाजाने परवानगी दिली होती. ती चोरटी त्या राघवशी लग्न करायला निघाली, ती फक्त सिंधूसारखी दिसते म्हणून मी तिला परवानगी दिली. काकू म्हणते की त्याने तर डोळ्याला झापडं लावली पण मी नाही लावली, तेव्हा ती चोरटी मुलगी रत्नपारख्यांची सून होऊच शकत नाही. काकू म्हणते की तिने मला बाहेर तोंड दाखवायला जागा ठेवलेली नाहीये, लोक काय म्हणतील? तेव्हा आता रेश्मा म्हणते की काकू, मला वाटतंय राघव भाऊजींना ती कृष्णा जास्तच आवडली. रेश्मा म्हणते की म्हणून तुम्ही जर त्यांचं लग्न पुन्हा मोडलं तर राघव भाऊजी दुखावले जातील काकू. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की राघवला कसं हँडल करायचं ना ते मी माझं बघेन, तू काही काळजी करू नकोस रेश्मा. ऋतुजा म्हणते की हे बघ रेश्मा, वहिनी साहेब अगदी बरोबर बोलतायत आणि राघवचं फक्त सिंधू आणि सिंधूवरच प्रेम आहे आणि ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे. रेश्मा, तू एक गोष्ट लक्षात ठेव बरं का, राघव हा फक्त राजश्री वहिनीसाठी लग्नाला तयार झालाय. काकू म्हणते की ऋतुजा अगदी बरोबर बोललीस आणि म्हणून मी हे लग्न होऊ देणार नाही. ऋतुजा म्हणते की रेश्मा, अगं राघवशी आमचं वैर नाहीये, तो सुद्धा सुखी राहावा असंच आम्हा सगळ्यांना वाटतंय. ऋतुजा म्हणते की रेश्मा, तू आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही जे काही करतोय ते राघवच्या भल्यासाठीच करतोय आणि तू या घरातली एक आदर्श सून आहे, तेव्हा तू सुद्धा समजून घे. ऋतुजा म्हणते की रेश्मा, आणि मला खात्री आहे तू आम्हाला यासाठी नक्की मदत करशील. इकडे आता सिंधू ही संकेतला मिठी मारते आणि सिंधूला खूप आनंद झालेला असतो, पण त्याच वेळेस आता संकेतच्या पाठीमागचा टी शर्ट आता सिंधू ही बाजूला करून अंकुरच्या पाठीवर, मानेच्या खाली पाठीवरती असलेली तीळ मार्क आता सिंधू चेक करू लागते. तर आता सिंधू विचार करते की अंकुरच्या मानेवरती तर मार्क होता आणि तो कुठे गेलाय आता, आणि अंकुरच्या मानेवर जी जन्मखून होती तीच जन्मखून संकेतच्या मानेवर तर नाहीये असे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते आणि त्या क्षणी हा आपला अंकुर नसल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. इकडे आता ऋतुजा हॉलमध्ये येऊन डिशमध्ये बिस्किटे घेऊन खात असते. तेवढ्यात काकू तिथे येते तर ऋतुजा काकूला बिस्किटे खायला देते. तेव्हा काकू म्हणते की हे बिस्किटे खाण्यापेक्षा पुढे काय करायचं याचा विचार करायला हवा ऋतुजा आपण. ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, तुम्ही बरोबर बोलताय, पण आता पुढे करायचं तरी काय? ऋतुजा म्हणते की अहो वहिनी साहेब, जर तुम्ही तुमचा प्लानच मला सांगितलं नाही तर मी तुम्हाला कशी मदत करणार?
काकू म्हणते की प्लान तर माझ्याकडे खूप आहेत, पण आता आपल्याला एका गोष्टीचं ध्यान ठेवावं लागणार आहे. ऋतुजा म्हणते की बरोबर आहे, राजश्री वहिनीला यामधलं काहीही कळता कामा नाही. तेव्हा आता काकू म्हणते की राजकारणामध्ये आम्ही तर खूप प्लान करतो आणि राजकारणामध्ये अनेकांना मी धूळ चारली आणि ही कृष्णा तर की झाड की पत्ती आहे. काकू म्हणते की ऋतुजा, त्या कृष्णाला हाताला धरून घराबाहेर काढावंसं वाटतंय मला. काकू म्हणते की कित्येक दिवसापासून माझ्या हे मनात येतंय, पण मी स्वतःला आवरलंय आणि फक्त आणि फक्त केवळ राजश्रीसाठी, राजश्री दुखावली जाणार नाही यासाठी मला मागं बघावं लागतंय. राजश्रीसुद्धा दुखावली जाणार नाही आणि आता आपला हेतूसुद्धा साध्य होईल असं आपल्याला काहीतरी करावं लागेल, असे आता काकू ही ऋतुजाला बोलते. ऋतुजा म्हणते की सगळं कळतंय काकू, पण करायचं तरी काय आता? काकू म्हणते की उद्या श्रावण सुरू होतोय ना, मग त्याचाच फायदा घेऊन आपण त्या कृष्णाला घराबाहेर काढायचं. काकू म्हणते की मी तिला श्रावण महिन्यात कठीण व्रत करायला सांगणार आहे आणि तिने पुन्हा राघवच्या आयुष्यात पाऊल ठेवायची तिची हिंमत झाली नाही पाहिजे असं व्रत मी तिला करायला देणार आहे, असे आता काकू ऋतुजाला बोलते. इकडे आता राजश्री तिच्या बेडरूममध्ये कपड्याच्या घड्या घालत बसलेली असते, तर तेवढ्यात काकू तिथे येत म्हणते की अगं राजश्री, काही कामात आहे का? मग मी नंतर येते. राजश्री म्हणते की अहो काही नाही, बसा, मी हे काम नंतर करील. तर खुश होऊन काकू राजश्री समोर बसते. राजश्री म्हणते की काही काम होतं का? तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की अगं आता ती सिंधू पुन्हा आपल्या घरी सून म्हणून येणार आहे आणि मला काय वाटतं की श्रावण महिन्यात तिने आत्ताच या घरची सून म्हणून व्रत करावं. राजश्री म्हणते की आपण तिला विचारूयात ना. काकू म्हणते की अगं तिला कशाला विचारायचंय, आता श्रावणी सोमवार तर येतोयच ना. काकू म्हणते की तिला तू उपवास करायला सांग. तेव्हा आता राजश्री म्हणते की वहिनी, तुमची कल्पना तर चांगली आहे. काकू म्हणते की मग ठीक आहे, पण हा उपवास तिला मी जसा उपवास करते ना तसा करायला सांग. राजश्री म्हणते की अहो वहिनी, तुम्ही करता तसा? अहो तुम्ही तर खूप कडक उपवास करता. राजश्री म्हणते की वहिनी, सिंधूला जमणार आहे का आणि तिला हॉस्पिटलमध्ये सुद्धा जावं लागतं. राजश्री म्हणते की मी काय म्हणते वहिनी. राजश्री म्हणते की उगाच सिंधूला त्याच्यामुळे त्रास नको. काकू म्हणते की राजश्री मान्य आहे, मी करते तसा उपवास खूप कठीण आहे, पण तीच खरी पद्धत आहे. राजश्री म्हणते की वहिनी, मला तुमचं सगळं मान्य आहे, सिंधूला नाही जमणार असे राजश्री बोलताच काकू म्हणते की आपल्या घरावरचं संकट टळण्यासाठी मी जसा उपवास करते तसं या घरातल्या होणाऱ्या सुनेला करावंच लागेल राजश्री. इकडे आता सिंधू दळवींकडे बघत हात जोडते आणि म्हणते की प्लीज मला माफ करा, मी उगाच तुम्हाला त्रास दिला. तर दळवी म्हणतो की का, काय झालं? तेव्हा आता सिंधू म्हणते की माझ्या अंकुरच्या मानेवरती जन्मखून होती.
सिंधू म्हणते की ती तुमच्या संकेतच्या मानेवर नाही आहे आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, हा माझा अंकुर नाही आहे तर तुमचा संकेतच आहे. सिंधू रडतच म्हणते की माझा गैरसमज झाला होता, हा माझा अंकुर नाही आहे. तेव्हा आता दळवी खूप खुश झालेले असतात. हसतच दळवी म्हणतो, बरं झालं तुमच्या मनातला गैरसमज तरी दूर झाला. आणि सिंधू आता त्यांना म्हणते एक मिनिट, आणि तिच्या बॅगमधील कॅडबरी चॉकलेट काढून आता संकेतला देते. तेव्हा संकेत खुश होत म्हणतो की thank you. तर आता सिंधू सोबत आता दळवीसुद्धा खूप खुश झालेले असतात. आणि दळवी आता संकेतला खेळायला जाण्यासाठी सांगतो. संकेत जाताच दोन्ही हात जोडून सिंधू आता दळवींना thank you so much असे बोलते. सिंधू म्हणते की thank you, तुम्ही मला संकेतला भेटू दिलं, तेव्हा पुन्हा मी तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही असे म्हणत आता सिंधू तिची बॅग घेते आणि तेथून जाऊ लागते. तेव्हा आता दळवींची बायको म्हणते की मी देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना करेल की तुमचा अंकुर तुम्हाला लवकरच भेटेल. आणि आता इकडे सिंधू ही घरी आलेली असते. बेडरूममध्ये येताच आता सिंधू गोदा मावशीची भेट घेते आणि रडतच गोदा मावशीला सगळी हकीकत सांगत म्हणते की माझा अंकुर जिवंत आहे हे सत्य कळल्यानंतर मला आता जगणं खूप मुश्किल झालं आहे. तेवढ्यात आता राघव सिंधूच्या त्या दरवाजापाशी येऊन सिंधूचे ते बोलणे ऐकतो आणि राघवला अंकुर जिवंत असल्याचं सत्य आता सिंधूच्या तोंडातून समजलेलं असतं. आणि आता राघव हा दरवाजा वाजवतो तर आता सिंधू बाहेर येते आणि कृष्णा ॲक्टिंग करत म्हणते की काय झालं रे लंबू? तेव्हा आता राघव म्हणतो की तू कशामुळे रडत होतीस आणि दरवाजा का बंद करून घेतला होतास? राघव म्हणतो की खरं सांग, तू दरवाजा बंद करून का रडत होतीस आणि तू जोपर्यंत सत्य मला सांगत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते आणि आता राघव हा सिंधूकडून सत्य जाणून घेण्यासाठी समोर उभा असतो. तेव्हा आता आपला अंकुर जिवंत असल्याचे सत्य सिंधू ही राघवला सांगणार का? तर आता अंकुरचा शोध सिंधू कसे घेणार आणि अंकुरला राघवला कसे भेटवणार हे बघण्यासाठी आणि आता मधूच्या तावडीतून सावीची सुटका करून आपला अंकुरचा शोध सिंधू ही कसा घेणार आणि सावी अंकुरला आता राघवला भेटून सिंधूचं चौकोनी कुटुंब कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.